नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याची वाळलेली भाजी एकदम गावठी पद्धतीनं, गावरान पद्धतीनं करणार आहे. तर त्यासाठी मी एक वाटी वाळलेली हरभऱ्याची भाजी घेतली अशी चोळून, त्याच्यातल्या काड्या वगैरे सगळ्या काढून टाकलेल्या आहेत आणि 2 चमचे बेसन पीठ याच्यामध्ये मिक्स करून ठेवलेलं आहे. तर पातेल्यामध्ये आपण 1.5 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल एकदम छान कडक गरम होऊ द्यायचे आणि याच्यामध्ये अगदी थोडी अशी मोहरी टाकणार आहे आणि जिरे पाव चमचा टाकणार आहे. जिरे थोडेसे जास्त वापरायचे त्या भाजीला. याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या एक 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या टाकते. छान सोनेरी कलरवर याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यानंतर आपल्याला लगेच हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, जे की लसूण आणि हिरवी मिरची, 4 हिरव्या मिरच्या आणि एक 5-6 पाकळ्या लसणाच्या अशा जाडसर वाटून घेतलेल्या आहेत, त्या टाकते. फक्त काही सेकंद याला परतून घ्यायचं आहे आपल्याला, थोडासा मिरचीचा तिखटपणा कमी होण्यासाठी आणि कच्चेपणा पण जाऊ देण्यासाठी. आणि उगी थोडीशी हळद टाकायची आपल्याला. तर आपण छान आता मिरची परतून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये लगेच आपण पाणी टाकून घेणार आहे. 1.5 ग्लास पाणी टाकले. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्ध्या चमचा मी मीठ टाकलेलं आहे. आणि याच्यानंतर आपण हे अर्धी वाटी शेंगदाणे भाजून हे असं जाडसर असं कूट करून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये, हे आपण टाकून देणार आहेत. आणि छान ह्याला उकळी येऊ द्यायची आपल्याला. आणि नंतर आपण बेसन पीठ आणि हरभऱ्याची भाजी जे मिक्स करून घेतलेली होती ते टाकून हटून घ्यायची. तर उकळी येऊ देते. उकळी छान आलेली आहे. तर आपण आता याच्यामध्ये थोडं थोडं हे पीठ असं दुसऱ्या हाताने टाकून दुसऱ्या चमच्याने हे असं हटून घ्यायचं आहे, म्हणजे गाठी होत नाही. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आपल्याला. बघा एकही गाठ झालेली नाही, एकदम छान.
आणि याच्यानंतर आपल्याला कच्चे शेंगदाणे आणखी थोडेसे टाकायचे आहे. छान चव लागते दाताखाली आल्यानंतर. आणि मंद गॅसवर आपल्याला 5 मिनिट ह्याला छान शिजवायची आहे. बघा, याला दुसरं काहीच साहित्य वापरलेलं नाही, काही नाही, कारण ही आंबूस असते त्याच्यामुळं टोमॅटो कांदा वगैरे काही टाकलेलं नाही. एकदम सोप्या पद्धतीने केलेले आहे. तर याला आपण शिजू देऊ आता. तर हे 5 मिनिट छान झालेलं आहे. बघा, भाजीचा कलर पण असा चेंज झालेला आहे. एकदम हिरवागार होता, आता थोडंसं पिवळसर पडल्यासारखा झालेला आहे, म्हणजे आपली भाजी शिजलेली आहे. तर या वेळेला आता आपण कोथिंबीर टाकणार आहेत वरून. कोथिंबीरमुळे एकदम छान चव येते या भाजीला. तर थोडीशी कोथिंबीर टाकते. आहे की नाही एकदम सोपी आणि साधी भाजी, आणि चवीला तर अतिशय सुंदर, एवढी छान लागते की बस. तुम्हाला भूक जरी नसली तर याच्या वासानं सुद्धा भूक लागते, अशी ही भाजी आहे. आणि सध्या लोप पावत चाललेली आहे, तर नक्की ट्राय करा. मी काढून दाखवते तुम्हाला. तर मैत्रिणींनो, ही आपली हरभऱ्याची हटीव भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही भाजी आता सध्या खूप कमी बनते, त्याच्यामुळे तुमच्या फ्रेंड्समध्ये वगैरे शेअर करा ही भाजी. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.